श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस मिस करणार नाही. यावर्षी अक्षय तृतीया ही वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला आपल्याला साजरी करायची आहे. आता ही जी तिथी आहे तर ती कधी आहे तर दहा मेला आपल्याला ही जी तिथी आहे तर ती साजरी करायची आहे. धार्मिक ग्रंथानुसार अक्षय तृतीयेला भगवान परशुराम श्रीहरी विष्णूंच्या अवताराचा जन्म झाल्याचा उल्लेख आपल्याला प्रत्येक ठिकाणी आढळतो. त्याचबरोबर अनेक व्याख्यायिकानुसार माता गंगा अक्षय तृतीयेला पृथ्वीवर आली होती. राजा भागीरथाने हजारो वर्ष कठोर तपश्चर्या करून आपल्या पूर्वजांच्या उद्धारासाठी भगवान शंकराच्या कृपेने गंगा पृथ्वीवर प्रकट झाली. या दिवशी पवित्र आणि शुद्ध गंगेत स्नान केल्याने मनुष्याच्या पापांचा नाश होतो असा विश्वास आहे. त्याचबरोबर भगवान विष्णूचे अवतार महर्षी वेदव्यास यांनी महाभारत लिहायला अक्षय तृतीयेच्या दिवशी सुरुवात केली होती. महाभारताला पाचव्या वेदाची संज्ञा दिली गेली आणि यात भगवद्गीतेचाही समावेश आहे, म्हणून या दिवशी गीतेच्या अठराव्या अध्यायाचे पठण करण्यात येते. अक्षय तृतीयेच्या दिवशी पांडवाचे ज्येष्ठ बंधू युधिष्ठिर यांना अक्षय पात्र प्राप्त झाले होते अशी व्याख्यायिका आहे. या दिवसापासूनच शेतकरी रब्बी पिकानंतर रिकामे पडलेले शेत नांगरण्यास सुरुवात करत असतात. अक्षय तृतीयेच्या दिवशी देवी अन्नपूर्णेचा जन्मदिवस मानला गेले आहे. देवी अन्नपूर्णाची पूजा केल्याने जेवणाची चव अनेक पटीने वाढते आणि घरात कधीही धनाची कमतरता भासत नाही अशी मान्यता आहे. या दिवशी गरिबांना अन्नदान करावे असे म्हणतात. तर हा जो संदर्भ आहे तर अनेक प्रकारच्या व्याख्यायिकांमध्ये, अनेक प्रकारच्या पुराणांमध्ये आपल्याला आढळतो. अक्षय तृतीया म्हणजे कधीही न संपणारा अक्षय म्हणजेच नेहमी त्याचा कुठेही क्षय होत नाही. तर या अक्षय तृतीयेच्या दिवशी काही महत्त्वाच्या चुका असतात. या चुका जर आपण केल्या तर याचे अनेक वाईट परिणाम हे आपल्याला भोगायचे असतात. तर अक्षय तृतीयेच्या दिवशी बघा आपल्याला काही वस्तू आहेत आपल्या घरातल्या, या वस्तू चुकून सुद्धा आपल्याला कोणाला द्यायच्या नाहीये. कोणी कितीही आग्रह केला तरी चुकून सुद्धा या वस्तू आपल्याला कोणालाच द्यायच्या नाहीये. याबद्दलची माहिती आपण बघणार आहोत. तर या कोण कोणत्या वस्तू आहेत जेणेकरून बघा आता अक्षय तृतीयेला आपण माता लक्ष्मीच्या आणि भगवान विष्णूंचं पूजन करत असतो. आपण ज्या प्रकारे लक्ष्मीपूजनाच्या दिवशी पूजन करत असतो त्याच पद्धतीने या दिवशी सुद्धा आपल्याला पूजन करावं लागतं, कारण या दिवशी माता लक्ष्मी ही खूप प्रसन्न असते आणि जर माता लक्ष्मीचं पूजन केलं तर त्यांचा आशीर्वाद नेहमी आपल्यासोबत असतो. तर अक्षय तृतीयेच्या दिवशी बघा काही आता आपल्या आजूबाजूचे शेजारचे जे असतात तर ते काही वस्तू जर आपल्याकडे मागायला आल्या तर ह्या वस्तू चुकून सुद्धा आपल्याला कोणालाच द्यायचे नाही, याबद्दलची माहिती आपण आज घेऊया.
त्यामध्ये सर्वात पहिलं आणि महत्त्वाचं म्हणजे दही. दही जे असतं तर ते या दिवशी तुमच्या घरामध्ये जर कोणी एखादा व्यक्ती मागायला आला तर चुकूनसुद्धा दही कोणालाच द्यायचं नाही आहे. दह्यामध्ये माता लक्ष्मीचा वास असतो. दही हे आपल्या घरातून जर आपण कोणाला दिलं तर याचे अनेक प्रकारचे वाईट परिणाम आपल्याला भोगावे लागू शकतात. तर त्यामुळे दही हे कोणालाच देऊ नका. त्यानंतर बघा आपल्या घरातलं लिंबू लिंबू जे असतं तर ते सुद्धा कोणालाच द्यायचं नाही, कारण अक्षय तृतीयेच्या दिवशी खूप मोठ्या प्रमाणात तंत्रमंत्रसुद्धा केले जातात आणि लिंब हे प्रामुख्याने खूप मोठ्या प्रमाणात तंत्रमंत्रांमध्ये वापरले जातात. त्यामुळे लिंबूसुद्धा कोणाला आपल्या घरातलं देऊ नका. लवंगसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात तंत्रमंत्रांसाठी वापरल्या जातात. जर कोणी घरामध्ये लवंग मागायला आलं तर लवंगसुद्धा आपल्याला कोणाला द्यायचं नाहीये. त्यानंतर आपल्या घरातली साखर जी असते तर ती सुद्धा आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीच्या स्वरूपात असते, तर त्यामुळे ही साखरसुद्धा चुकूनसुद्धा कोणाला देऊ नका. त्यानंतर आपल्या घरातलं जे गव्हाचं पीठ असतं तर ते गव्हाचं पीठसुद्धा चुकूनसुद्धा कोणाला देऊ नका, कारण आपल्या पूर्वजांनी आपल्याला सांगितलेलं आहे की पीठ, साखर, मीठ ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या माता लक्ष्मीच्या स्वरूपामध्ये आपल्या घरामध्ये असतात. तर माता लक्ष्मीची आपण या दिवशी पूजा करणार आणि याच दिवशी आपण जर त्यांना आपल्या घरातून बाहेर काढणार तर असं हे योग्य आपल्याला तरी पटत नाही. त्यामुळे आपण ह्या वस्तू चुकूनसुद्धा कोणालाही देऊ नका. कोणी कितीही आग्रह केला तरीही देऊ नका. याचे अनेक प्रकारचे वाईट परिणाम हे आपल्याला बघायला मिळत असतात. तर चला, ही जी माहिती आहे तुम्हाला जर आवडली असेल तर नक्कीच तुम्ही तुमच्या फ्रेंड्सबरोबर, फॅमिलीबरोबर शेअर करा, जेणेकरून त्यांच्याकडनं ह्या चुका होणार नाही. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.